नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आज आपण दुसऱ्या अध्यायातला अडतीस आणि एकोणचाळीस हे दोन श्लोक घेऊया आणि मग पुन्हा आपण थोडासा आज अर्थ पण पाहणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अर्थ बघितला नाही, आता या व्हिडिओमध्ये आपण अर्थसुद्धा थोडासा बघणार आहोत. कारण बऱ्याच भगिनींनी माझ्या हे केलं आहे, मला कमेंट केली की अर्थ थोडा थोडा आम्हाला अर्थ सांगत जा, म्हणजे आम्हाला वाचण्यातला आनंद घेता येईल. म्हणून आपण, मला पण फार येत नाही, पण मी थोडा थोडा मला जसं समजेल तसा अर्थ मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. तर आपण सुरू करूया. श्रीमद्भगवद्गीता पुस्तक समोर ठेवा, बोट वहीवर ठेवा, नजर पुस्तकावर ठेवा, कान व्हिडिओकडे ठेवा आणि अभ्यासाला सुरू करूया. घेऊया आपण श्रीमद्भगवद्गीतेचा दुसऱ्या अध्यायातला अडतीसावा श्लोक. सुख दुःखे सुख दुःखे समे कृत्वा सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो लाभालाभौ जयाजयो सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो ततो युद्धाय ततो युद्धाय युज्यस्व युज्यस्व ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाप्स्यसि नैवं पापम वाप्स्यसि ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाप्स्यसि सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाप्स्यसि. खालचा श्लोक. एषा ते एषा ते भिहिता सांख्ये एषा ते भिहिता सांख्ये एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि कर्मबंधं प्रहास्यसि कर्मबंधं प्रहास्यसि. एषा ते, पुन्हा एकदा श्लोक घेतो. एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसि, कर्मबंधम प्रहास्यसि. समजतंय किंवा न समजतंय हे पण कमेंट करा. आणि आणखी एक वेळेस घ्यायचं आहे का किंवा असं तुमच्या लक्षात बसतंय का नाही बसतंय हे पण मला कमेंट करून कृपया सांगा. तर आज आपण हे दोन श्लोक घेतले आणि आपण मागचे दोन आणि आताचे दोन हे आपण चार श्लोक रिपीट करू आणि मग पुन्हा थोडासा अर्थ बघू. ओम श्री भग ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयो अध्यायः. श्री भगवानुवाच. छत्तीस सदोतीस घेऊया ना, छत्तीसपासून सुरू करू. अवाच्य वादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः. अवाच्य वादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः. निन्दन्तस्तव सामर्थ्यं निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्, ततो दुःखतरं नु किम्. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महिं, जित्वा वा भोक्ष्यसे महिं. तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय, तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः, युद्धाय कृतनिश्चयः. सुखदुःखे समे कृत्वा, सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ, लाभालाभौ जयाजयौ. ततो युद्धाय युज्यस्व, ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाप्स्यसि, नैवं पापम वाप्स्यसि. एषा ते भिहिता सांख्ये, एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु, बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्ध्या युक्तो यया पार्थ, बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि, कर्मबन्धं प्रहास्यसि.
थोडासा अर्थ बघू आपण. आपण मागच्या वेळेस बघितलं अर्जुन युद्धाला तयार नाही हे आपण पहिल्या अध्यायात बघितलं. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंत त्याची समज काढतायत आणि युद्धाला त्याला तयार करतायत आणि भगवंत त्याला प्रत्येक गोष्टीचं उदाहरण देऊन आणि प्रत्येक गोष्टीचा पुरावा देऊन भगवंत त्याला सांगत आहेत की तू युद्धाला तयार होय, युद्धाय कृतनिश्चय, युद्धाय कृतनिश्चय असं भगवान त्याला सतत सतत सांगत आहेत. पण तरी पण तो त्यांनी पहिल्या अध्यायात पण भरपूर त्यांनी क्लुप्त्या लढवल्या आणि भगवंताशी म्हणजे भरपूर त्याला भगवंताला कारणं सांगितली न युद्ध लढण्याची. पण मग त्या पळवाटा होत्या. भगवंतांनी सांगितलं की तू अशा पळवाटा जर काढशील तर तुझी कीर्ती दिगंत होणार नाही, तुझी कीर्ती इतिहासात होणार नाही. पण तू पळवाटा काढू नको, कारण तू क्षत्रिय आहे आणि तुला युद्धाला तयार झाल्याशिवाय तुला पर्याय नाही, असं भगवंत त्याला सतत सतत सांगतायत. त्याच्यामध्ये मग भगवंत त्याला आत्म्या अनात्म्याच्या पण गोष्टी समजावून सांगत आहेत की आत्मा कसा असतो, देह कसा असतो, देह हा क्षणभंगूर आहे, आत्मा हा शाश्वत आहे. तर असं भगवंत त्याला सांगत असतात. आत्म्याचं स्वरूपही समजावून सांगतात की तू आपण जसं जुना कपडा घालून जुना कपडा टाकून देऊन वास नवा कपडा घालतो, परिधान करतो, तसा हा आत्मा देह जुना देह टाकून नव्या देहामध्ये परिधान होतो. पण तू फक्त शरीराला मारणार आहेस, आत्म्याला मारणार नाही. आत्मा हा मरत नाही, कशानेही मरत नाही, तो वाऱ्याने मरत नाही, पाण्याने मरत नाही, अग्नीने मरत नाही, ना मातीने मरत नाही, कशानेच तो आत्मा मरत नाही. हे पण भगवंत त्याला सांगून पाहतात, तरी तो तयार नाही. पुन्हा आता भगवंत काय सांगतायत की तुझी कीर्ती जी आता एक क्षत्रिय म्हणून जी कीर्ती आहे जगामध्ये, तर ती कीर्ती ही तुझी अपकीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तुला जिंकलास तर स्वर्गाचं सुख मिळणार आहे, स्वर्गप्राप्ती होणार आहे, आणि हरलास तर पृथ्वीचं वैभव. म्हणजे तुला दोन्हीकडूनही सुख आहे, पण तुला लढणं हे पर्याप्त आहे, लढणं लढल्याशिवाय तुला पर्याय नाही, असं भगवंत त्याला समजावून सांगत आहेत की आत्मा अमर आत्मा हा अमर अमर आहे आणि देह हा नश्वर आहे. तर तुझे हे मारणार आहेस ते देह मरणार आहेत, त्यांचे आत्मे मरणार नाही आहेत, त्यांचे आत्मे दुसऱ्या शरीरात निघून जातील. त्याच्यामुळं तू त्याचा विचारच करू नको आणि तू त्यांना मारल्याशिवाय राहू नको. ज्यावेळेस तू मारशील तर त्यावेळेस हे युद्ध नुसतं युद्ध नाही आहे, तर हे धर्मयुद्ध आहे. हे पण भगवान श्री श्रीकृष्ण त्याला समजावून सांगतात की हे धर्मयुद्ध आहे आणि अधर्माचा धर्मावर विजय न होता धर्माचा अधर्मावर विजय झाला पाहिजे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. आणि तो तुझ्याकडूनच मला करून घेणं आहे, त्यासाठी तू युद्धाला तयार होय आणि त्याच्यासाठी योग्य असा तूच आहेस की तू जो अधर्मावर धर्माचा विजय मिळवू शकतोस आणि तुझी कीर्तीसुद्धा दिगंत जोपर्यंत जग आहे तोपर्यंत ही तुझी कीर्ती राहणार आहे, असं भगवंत त्याला समजावून सांगत आहे. पण अर्जुन ऐकल तर तो अर्जुन कसला, देवाला अठरा अध्याय त्याला सांगावं लागले. तेव्हा तो अठराव्या अध्यायात म्हणतो करिष्ये वचनम तव असं. तर त्याच अर्जुन हा कसंच ऐकत नाही, तसंच आपण पण आहे, आपण पण कसंच ऐकत नाही देवाचं. आपण आपल्या मनाला जे वाटेल तेच करतो, आपल्या मनाला जे वाटेल तेच योग्य समजतो आणि तिथं पण आपण पळवाटा काढून मोकळं होतो की भगवंत आपल्याला पदोपदी आणि पावलोपावली संकेत देत असतात, पण आपण ते ऐकत नाही, आपण आपल्या मनाचंच करतो. म्हणून ही फक्त गीता आपल्यासाठीच आहे आणि आपल्याला तिचा अभ्यास जरूर जरूर करायचा आहे. आणि आपण हे आता पुढं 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 समजून घेणारच आहोत. मला पण काही जास्त समजलेलं नाही आहे, पण सगळे मिळून आपण गीता समजून घेऊ की गीता कशासाठी भगवान श्रीकृष्णाने आपल्याला सांगितली आणि त्याच्यासाठी आपण ही गीता आता शिकायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आज इथंच थांबूया. आपण आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आणखीन पुढचा अर्थ बघू. इथपर्यंत आपण अर्थ बघितला, इथून पुढचा आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा, जेणेकरून ज्याला याची खरंच गरज आहे की गीता शिकण्याची किंवा गीतेचा अर्थ समजून घेण्याची, आणि गीतेचा अर्थ जर समजला तर माणसाला गीता वाचण्यातली गोडी आणखीनच लागते. म्हणूनच आपण थोडा थोडा अर्थ पण पाहत आहोत आणि तुमच्याबरोबर माझा पण अभ्यास होतो आहे, म्हणून मी पण थोडं थोडं समजून तुम्हाला समजून सांगता सांगता मी पण ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून आपण हा गीतेचा अभ्यास सुरू कर केलेला आहे. तर कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.